निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
नमस्कार, दैनिक आत्ताच्या एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. मी आहे सुग्रीव मुंडे. आज आपण अ, भगवान बाबा नगर, आष्टी, तालुका परतूर येथे आज आलेलो आहेत की शेतकऱ्यांनी माती परीक्षण अ, कसं केलं पाहिजे आणि माती बऱ्याच शेतकऱ्यांना अ, माती परीक्षण करण्यासाठी नेमकी माती कशी घेतली पाहिजे, कुठली घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, नेमकं हे संभ्रम अवस्थेत शेतकरी असल्यामुळे बऱ्याच वेळेस त्यांना माती परीक्षणचा प्रॉब्लेम बरेच निर्माण होतात आणि त्यासाठी आज आपल्याकडे अ, आष्टी अ, मंडळ कृषी मंडळचे देवानंद अ, सांगवे सर इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत कृषी सहाय्यक आष्टी ए पी मस्के जे आहेत, अ, लोणीचे सौरभ वाघमारे जे आपल्यासोबत आहेत. आणि मी सांगवे साहेब आपल्याला सांगतो की नेमकं शे अ, शेतकऱ्यांनी माती परीक्षण कसं केलं पाहिजे याबाबत आपण थोडक्यात थोडं सांगा.
माती परीक्षण करत असताना दोन बाबीचा विचार करणं गरजेचं आहे. पहिली बाब अशी की फळबागेसाठी माती परीक्षणात अ, चाचणी खड्डा वेगळा घ्यावा लागतो आणि फळबागेव्यतिरिक्तचे इतर पिकांसाठीचं वेगळं. आता आपण इतर पिकांसाठीचा विचार करून सध्या अ, चाचणीचा खड्डा घेतोय आपण. तर साधारणतः एका एकरच्या तुकड्यामध्ये एक झिगझॅग पद्धतीने पाच स्पॉट निवडले. पाच स्पॉट निवडल्यानंतर फी आकाराचा खड्डा खोदला, साधारण एक फूट ते दीड फूट फी आकाराचा खड्डा खोदल्यानंतर मधली माती सगळी बाहेर काढली आणि बाहेर काढल्यानंतर जे फी आकाराचा खड्डा असा शिल्लक राहिला तर एक साधारण तीन ते सहा इंचापर्यंतचा उजव्या बाजूचा व- वरपासून खालपर्यंतचा लेअर काढला, डाव्या बाजूचा पुन्हा तीन ते सहा इंचापर्यंतचा वरपासून खालचा लेअर काढून एका वेगळ्या अ, कुठल्या तरी म्हणजे टोपला असेल अजून किंवा कुठल्या तरी साहित्यामध्ये ठेवलं आणि जे पाच स्पॉट निवडलेले आहेत, पाच स्पॉट निवडलेल्याचं एकत्र क केलं. एकत्र केल्यानंतर पुन्हा त्याच्यातला काडी कचरा, अ, काही दगड गोटे छोटे छोटे असतील तर ते बाजूला केले. पण ही करत असताना महत्त्वाची काळजी ही घ्यायची आपल्याला की बांधापासूनचा बाजूचा तो भाग नि- वगळायचा आहे. त्याच्यानंतर जिथं लगेच लगत खत टाकलेला होता तो खताचा भाग निवडायचा. त्याच्यानंतर जनावराचं मलमूत्र ज्या ठिकाणी पडलंय तो भाग आपल्याला म्हणजे वगळायचा. त्याच्यानंतर अ, जनावरं बांधलेला तो भाग आपल्याला वगळायचा, दलदलीचा भाग वगळायचा. हे वगळून जे आपण पाच स्पॉट निवडलेत आणि मगा मी सांगितलेल्या पद्धतीनुसार जी माती एकत्र आली त्याचा एक साधारण अर्धा किलोचा नमुना अ, प्लॅस्टिकच्या कापडात न घेता अ, आपल्या अ, कापडी कापडी पिशवीमध्ये अ, लॅबकडे पाठवायचा आहे.
नाही, याच्यामध्ये अ, पिकासाठी माती परीक्षण हां.
अ, नाही, आता हे आपण इतर पिकासाठीचं केलंय. ज्यावेळी अ, फळबागेसाठीचा नमुना काढू तर तो त्याची खोली साधारण आपल्याला कमीत कमी एक मीटर घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने एक मीटर घेतल्यानंतर एक मीटरचा खड्डा खोदल्यानंतर पुन्हा वरच्या थरापासून अगदी खालच्या थरापर्यंत तो लेअर आलाच पाहिजे. म्हणजे जमिनीतला जो लेअर आहे वरचा, मधला, खालचा, हे सगळा लेअर एकत्र करून असे पाच ठिकाणचे माती गोळा करून ती आपल्याला लॅबकडे पाठवायची आहे.
म्हणजे लॅबला आपण किती किलो माती दिली पाहिजे असं परीक्षणला कसं?
साधारण अर्धा किलो, अर्धा किलो
अर्धा किलो. आणि ती चाळायची का बारीक करायची? नेमकं ढेकळं पण निघतात का ते कुठे कुठे?
नाही, हो हो. आता जमीन जर फार रट असेल तर ते जे येतील जशी आहे माती तशी निवडायची.
हम्म.
फक्त काळजी एवढी घ्यायची त्याच्यामध्ये दगड जाणार नाही, त्याच्यात काळी कचरा जाणार नाही, एवढं निवडायचे. ते चाळून वगैरे त्याची काही आवश्यकता नाही.
हे माती परीक्षणला आता जालना जिल्ह्यामध्ये नेमकं कुठं जायचं?
माती आता आमची कृषी विभागाची एक लॅब आहे जालन्यामध्ये, त्याच्याशिवाय अलीकड आपल्या जे परतूर तालुक्यासाठी कृषी विज्ञान केंद्र खरपुडी इथंही आहे आणि याच्यापेक्षा अधिक कृषी विद्यापीठामध्ये मृद रसायनशास्त्र नावाचं विभाग आहे, सॉइल सायन्स डिपार्टमेंट, तिथंही ह्या दोन्हीही टेस्ट होतात.
हा, तर पुढे. हम्म. बरं, शेतकऱ्याला माती परीक्षणला काही खर्च येतो का?
येतो खर्च येतो.
काय कसं आहे त्याची फीस काही का सांगता येईल?
आता किती तीनशे रुपये फीस आहे.
तीनशे रुपये फी.
हो
पण जर आमच्या कुठले जे प्रोजेक्ट आहेत आमचे प्रात्यक्षिक, तर प्रात्यक्षिक आम्ही ज्यावेळी घेतो तर त्यावेळी आम्हाला ते माती परीक्षण फ्री असते.
हो. हम्म.
आपल्या गावात भविष्यात जर इथं म प्र पीक प्रात्यक्षिक आले तर एक दहा प्रात्यक्षिक दिले तर दहा शेतकऱ्यांचे माती नमुना आपण आणि आमचे सहकारी ते काढून आम्ही पाठवतो, म्हणजे तुम्हाला खर्च लागणार नाही.
ओके, धन्यवाद. सरांनी फार सुंदर माहिती आपल्याला माती परीक्षण कसं करावं याबाबत आज आपल्याला सांगितले आहे. आपल्याला काही अडचण आली तर तालुका कृषी कार्यालयाशी आपण शे सर्व शेतकऱ्यांनी प्रत्येक अडचणीसाठी संपर्क केला पाहिजे आणि कृषी कार्यालयाच्या महाराष्ट्र शासनाच्या संपर्कात राहिलं पाहिजे, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही आणि आपलं आर्थिक नुकसान होणार नाही. शासनाच्या संपर्कात राहिल्याने कधीही प्रॉफिटच होऊ शकतो. यासाठी नक्की बघा दैनिक आत्ताच एक्सप्रेस. धन्यवाद.